जमीन मोजणीच्या कटकटीतून आता सर्वसामान्यांना कायमची मुक्ती मिळणार आहे. अनेकदा अर्ज देऊनही जमीन मोजली जात नसायची. कधी पोलीस बंदोबस्त मिळायचा नाही तर कधी समोरचा व्यक्ती हजर राहायचा नाही. अनेक प्रकरणात तर भूमापकच उपलब्ध नसायचे. अनेकदा रजिस्ट्री करताना एक क्षेत्रफळ तर प्रत्यक्षात ती जागाच तेवढी भरत नसायची. त्यामुळे खरेदीदारांची फसवणूक व्हायची. कधी कधी आजूबाजूच्यांनी अतिक्रमण केल्यानं देखील मूळ मालकाला त्याची जागा शिल्लक नसायची. शेतीचा बांध सरकणे, बांध कोरणे अशा घटनांमुळे देखील राज्यात अक्षरशः खून पडले. आमची जमीन मोजून द्या म्हणून भूमी अभिलेखकडे ढिगाने अर्ज व्हायचे, पण ते निकाली निघत नसायचे. त्यामुळे वर्षानुवर्षाचं वैर कधी संपतच नसायचं. पण आता तसं होणार नाही, कारण महसूल मंत्री Chandrshekhar Bawankule यांनी एक मोठा निर्णय घेत इतिहास घडवलाय. काय आहे हा निर्णय आणि त्यातून काय इतिहास घडला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी कोमल आणि तुम्ही पाहतायत karyarambh. राज्याचे महसूल मंत्री Chandrshekhar Bawankule यांनी राज्यात खासगी भूमापक नेमण्याचा निर्णय घेतलाय. खासगी भूमापक आणल्यानं मोजणीचा अर्ज मिळाल्यानंतर 30 दिवसात मोजणीचं प्रमाणपत्र देण्याची जलदगती कारवाई होईल असं Bawankule म्हटलंय. आता खासगी भूमापक काम कसे करणार ते पाहूया. Bawankule म्हणाले की खासगी भूमापक यांना शासनाच्या रोवर दिला जाईल. त्यानंतर सिटी सर्वेयर रोवर मॅच करून प्रमाणपत्र देईल. त्यासाठी राज्य सरकारनं अधिसूचना जाहीर केली. राज्यामध्ये खासगी परवानाधारक भूमापक येणार आहेत. त्यांच्या माध्यमातून राज्याची मोजणी चालू होईल. सिटी सर्वे ऑफिसर जे डेप्युटी SLR आहेत ते त्याला सर्टिफाईड करतील. याची तांत्रिक पात्रतेवर गणना होणार आहे. राज्याच्या 3.5 कोटी लोकांना मोजणीची गरज आहे. पुढे येणारी मोजणी, भूसंपादन वगैरे प्रकरण आहेत. महसूलच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये हा ऐतिहासिक निर्णय राज्य सरकारने केला आहे. पूर्वी मोजणीसाठी 90 दिवस, 160 दिवस लागायचे. आता 30 दिवसात मोजणी पूर्ण होऊन प्रमाणपत्र देखील हातात पडेल असं राज्य सरकारनं धोरणात ठरवलंय. महसूल आणि भूमी अभिलेखकडं राज्याचं मॅपिंग आहे. मोजणीसाठी अर्ज आल्यानंतर BhoomiAbhilekh नकाशा देईल. रोवरनं जागेची मोजणी केली जाईल. मोजणी केल्यानंतर ती सिटी सर्वेयरकडे येईल. सिटी सर्वे त्या ठिकाणी मॅच करेल. तथापि खासगी मोजणीदार सर्टिफिकेट देणार नाही, त्यासाठी अधिकारी पाहिजेत. पूर्वी अधिकारी भूमापक कमी होते, पण आता सरकारनं खासगी भूमापक उपलब्ध केले आहेत. तो खासगी भूमापक रोवरनं मोजणी करेल. भूमी अभिलेखचं यंत्र असेल, त्यात आधीचाच डेटा असणार आहे. रोवर जमा केल्यानंतर सिटी सर्वेसाठी मोजणीचं प्रमाणपत्र मिळेल अशी एकंदरीत ही प्रक्रिया असेल. याबाबत बोलताना महसूल मंत्री Chandrshekhar Bawankule म्हणाले की राज्यातील आमच्या जमाबंदी आयुक्तांची मोठी मागणी होती. राज्यात मोठ्या प्रमाणावर खरेदी खत होतात, पोट हिस्से होतात, गुंठेवारी कायद्यानं घर कायदेशीर होतात, फ्लॅट बनत आहेत, मोठे मोठे लेआउट पडत आहेत, गगनभेदी उंच इमारती तयार होत आहेत, रोज लाखो अर्ज मोजणीसाठी येत आहेत.
3.5 कोटी लोकांच्या मोजणी आमच्याकडे करायच्या आहेत. रोज 25 ते 30 हजार अर्ज मोजणीचे येतात. साधारण मागणी काय आहे? खरेदी खत करताना मोजणी करून खरेदी खत केलं तर खरेदी खतात आणि मोजणीत फरक राहणार नाही. आता काय होतंय, थेट खरेदी खत आणि फेरफार होतोय. खरेदी खतात एरिया चुकला तर कायमस्वरूपी चुकतो. राज्य हा विचार करत आहे की DevendraFadnavis यांच्या सूचनेनुसार कायद्यात दुरुस्ती करून नियमावली करून इतर राज्यांमध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेश जे केलं आहे त्या पद्धतीनं आमच्याकडे जमाबंदी आयुक्तांकडे प्रत्येक जिल्ह्यात परवानाधारक खासगी भूमापक आणायचे. मोठ्या प्रमाणावर इम्प्लिमेंट करायचंय, मोठ्या प्रमाणावर क्वालिफिकेशन फिक्स करायचंय. या मोजण्या 30 दिवसाच्या आता पूर्ण झाल्या पाहिजेत. अर्ज आल्यानंतर 30 दिवसाच्या आत मोजणी झाली पाहिजे. मोजणीनंतर खरेदी खत आणि त्यानंतर फेरफार केला पाहिजे, जेणेकरून कोणाच्याही फ्लॅटची रजिस्ट्री अधिकृत होईल, असं Chandrshekhar Bawankule यांनी म्हटलंय. सरकारच्या या निर्णयामुळे खरं तर खरेदी विक्रीत होणारी सर्वसामान्यांची फसवणूक टळणार आहे. भूमाफियांची बनावटगिरी देखील यात हाणून पाडली जाईल. बघूया, चांगली आशा करायला हरकत नाही, परंतु शासनाने यापूर्वी अनेक योजना आणल्या, पण अधिकारी कर्मचाऱ्यांनीच त्या हाणून पाडल्या. आजही अनेक भूमाफिया कुठल्याही जमिनीवर कब्जे करतात आणि ही जमीन माझीच म्हणून गोरगरिबांची पिळवणूक करतात. मनगटशाहीच्या जोरावर भावकीने बांध करून ती जमीन हडप करण्यापर्यंत मजल गेली आहे. आता नव्या मोजणी पद्धतीमुळे ज्याचा ज्याचा जमिनीचा हिस्सा समजून येईल. बाकी सरकारच्या या निर्णयामुळे ग्रामीण आणि शहरी भागात काय बदल होईल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि karyarambhच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.